गेल्याच महिन्यात अंबर केमिकल कंपनीतील रिॲक्टर स्फोटाची घटना ताजी असतानाच बुधवारी पुन्हा इंडो अमायन आणि अन्य एका कंपनीला आग लागल्याची घटना घडली आहे. एका शाळेजवळ ही घटना घडल्यानं त्या शाळेचे विद्यार्थी परिसरात असल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. दहा दिवसांपूर्वी डोंबिवलीत अशीच एका कंपनीला आग लागल्याची घटना घडली होती. त्यात अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला होता. या घटनेतून डोंबिवलीकर सावरत असताना पुन्हा एकदा अशी घटना घडल्यानं डोंबिवलीत चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. Ekmat news, Dombivli.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.